चिपरीत विवाहितेने पेटवून घेऊन जीवन संपवले, पती आणि सासूसह चौघांवर गुन्हा दाखल. चिपरी तालुका शिरोळ येथे कोमल उर्फ कीर्ती किशोर आवळे वय वर्ष सत्तावीस राहणार चिपरी तालुका शिरोळ या विवाहितेने अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेऊन जीवन संपवल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. मात्र कोमल हिने सासरच्या छळाला कंटाळून जीवन संपवल्याची फिर्याद कुमार आदगोंडा कांबळे राहणार आळते तालुका हातकणंगले यांनी JAYSINGPUR पोलिसात दिली आहे. आणि या विवाहितेच्या जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती किशोर पट्टू आवळे, सासू शोभा पट्टू आवळे, दीर अतुल पट्टू आवळे, जाऊ कोमल अतुल आवळे सर्व राहणार चिपरी तालुका शिरोळ यांच्या विरोधात JAYSINGPUR पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. कोमल आवळे या विवाहितेने चिपरी येथे गुरुवारी रात्री अंगावर पेट्रोल ओतून घेऊन पेटवून घेतल्याची घटना घडली होती. उपचारासाठी त्यांना SANGLI सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान रात्री बारा वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबतची नोंद JAYSINGPUR पोलिसात झालेली होती. दरम्यान तुला मूल होत नाही, तू वांझोटी आहेस, किशोरचे दुसरे लग्न करतो असं म्हणून पती, सासू, दीर आणि जाऊ यांच्याकडून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता, असंही फिर्यादीत म्हटलेलं आहे. JAYSINGPUR पोलिसांनी शुक्रवारी रात्री पती सासूसह चौघांना अटक केलेली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.